श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ, जय भवानी, जय शिवराय. तर गावाकडं आहे आणि आज आहे मतदान. सकाळी उठल्यानंतर सगळं अंगण ते नवीन हिरव्या तुरा तूर असते ना, त्याचा खराटा बनवला आहे आणि छान अंगण सगळं लोटून काढते. म्हशी नेऊन रानामध्ये बांधल्या चरण्यासाठी आणि झाडू मारून कपडे बदलून मी जाणार आहे पोहायला. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत, मी कसे पोहते पाहायला.
झालाय आमचा सगळ्यांचा. आता चाललोय शेततळ्यावर पोहायला. चला, गाडी ढकलत आणलाय. चालू केली का सम्राटला कळतंय. सम्राट सम्राट लागते बघ. आणून चालू करते. खरा आता नाही, टी व्ही चालू आहे, त्याला नाही आवाज जाणार. हे बघा, असं लांब ढकलत आणून चालू करायचं. अरे थांबा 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 थांबा. पोहायला बाई तुम वैरण काढतेत. पोहायला ढिंचाक ढिंचाक. पाणी लयच खाली गेले. पाऊस बंद झालाय ना आता, त्यामुळे लय गार आहे पाणी.
नाही.
नाही
जाळ लावला यात.
आ
जाळ लावला. तीच बघणार आहे का?
हे तळ आमचं. तर पोहणार आहे मी. व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत. लय पाणी गार आहे, लय गार. फ्रीजमध्ये बसल्यासारखं वाटलं रे मला. हाय ग, एक राऊंड मारू.
हम्म.
हा, लय गार पाणी बाबा, फ्रीज मध्ये बसल्यासारखं वाटलं.
काय करू मी, जाऊन येऊ मग?
बघा काय करता.
हा.